नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चिखली कराड ह्या ठिकाणी. तर ह्या प्रतीक्षा गावडे मॅडम आहेत, ह्यांच्या थ्रू आज जेवढे काही जे व्हिडिओ काढलेत चिखलीमधले ते ह्यांच्या थ्रू प्रोडक्ट गेलेले आहेत मित्रांनो. कारण एवढे सुंदर रिझल्ट आहेत. पहिलं काय केलं त्यांनी तर स्वतःच्या शेतामध्ये रिझल्ट घेतला. आज तुम्ही पाहू शकता हा त्यांचा ऊस आहे मित्रांनो. तर इथं आजूबाजूला जेवढी पण ऊसाची शेती आहे तर सगळ्यांच्या शेतावरती ना लोकरी मावा पडलेला आहे, पण ह्यांच्या शेतात मात्र लोकरी मावा नाही असं त्यांच्या पप्पांचं म्हणणं आहे. तर आपण त्यांना जाणून घेऊयात त्यांच्याकडनं की बाबा रिझल्ट काय नेमकं. नमस्कार, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेव्हा केमिकलचे प्रोडक्ट यूज करत होतात, वापरत होतात, तेव्हाचा रिझल्ट आणि आत्ताच्या मध्ये काय फरक आहे याच्यामध्ये?
नमस्कार. केमिकलवरून काय होतंय, आता सध्या गावात आमच्या ड्रोन वगैरे मारायचं चालू आहे. वरून ते औषध ते रोग जाऊ शकत नाही.
बरोबर,
मोठ्या ऊसात शिरून मारणं शक्य नाही लोकरी मावा.
हां, बरोबर,
हे आपलं हे प्रॉडक्ट आपले वापरून बघितले तर आपला असा निरोगी ऊस आहे सगळा.
हां, बरोबर,
माझी अशी 4-5 दिवसातून चक्कर असते, ऊसावर कुठं दिसतोय का काही रोग वगैरे, कुठं काय फॉल्ट दिसतोय का, सगळं बघूनच सगळं ते आपण ते प्रॉडक्ट आपले सोडलेत कंपनी सगळ्यांचे.
बरोबर. तर तुम्ही प्रोडक्ट वापरल्यामुळे खुश आहेत?
हा, खुश आहे.
बरोबर. तर मित्रांनो आज पाहू शकता की ह्या पानांची काळोखी बघू शकता, जाडी बघू शकता. इथं आजूबाजूला पण आम्ही खूप सारे ऊस बघितले, पण असा ऊस नाही दिसला, कारण ह्या पानांची जी साईज आहे ती खूप चांगल्या प्रकारे वाढली आणि कुठलाही रोग नाहीये. आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये ऊसामध्ये शिरता येत नाही एवढा लोकरी मावा पडलेला आहे. तर मित्रांनो हे ऑर्गॅनिक प्रोडक्टचे रिझल्ट असतात. आज बघा ह्यांनी वापरलेत प्रोडक्ट, ह्यांच्या गावातले खूप साऱ्या लोकांनी वापरलेत, पण अजून जर तुम्हाला काही पाहिजे असतील प्रोडक्ट तर ह्या दोघांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर thank you मित्रांनो तुम्हाला प्रोडक्ट वापरण्यासाठी.